स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या 4 जानेवारी वार गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. तसेच 2024मधला हा पहिला गुरुवार आहे. या दिवशी कालाष्टमीसुद्धा आलेली आहे. यामुळं अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील असं म्हणू शकता. आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर आपण ही वस्तू तुळशीला अर्पण केली तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची अगदी भरभराट प्रगती होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्मातील तुळशीला अन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि आपल्या सर्वांच्या घरामध्ये तुळशी हे वृंदावन हे असायलाच हवं. परंतु प्रत्येक तुळशी वृंदावन हे घराच्या समोर ठेवणे शक्य होत नाही. अशा वेळी तुळशीला एखाद्या झाडाखाली आपण कुंडीमध्ये लावू शकतो. बाल्कनीमध्ये ठेवलं तरीही सुद्धा चालेल. त्या तुळशीचं रोज पाणी घालणं, तिला हळदी कुंकू लावून तिला प्रदक्षिणा जरी मारल्या तरी आपल्याला घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तुळशीला हे फक्त धर्मातील दृष्टिकोन आणि महत्त्वच नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोन करून सुद्धा अतिशय महत्त्व मानलं जातं. तर 24 तास ऑक्सिजन वायू बाहेर टाकतो, त्यामुळे वातावरण हे नेहमी शुद्ध राहतं. त्याचबरोबर जर आपण तुळशीला तर ही आपली गड्यामध्ये घातली तरी आपल्या कुठल्याही प्रकारची त्वचा रोग जो आहे तर तो होत नाही. इतकंच महत्त्व तुळशीला दिलं जातं की ज्या घराच्या समोर तुळस असते त्या घरावर कधीच कोणी वाईट संकट, अडचणी येत नाहीत. जर आपण नियमितपणे तुळशीचा पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये कधीच आर्थिक अडचण, पैशाची अडचण येत नाही. नेहमी घरात पैसा हा स्थिर राहतो, म्हणजे माता लक्ष्मी ही नेहमी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत जे आहे तर ते गुरुवारच्या दिवशी केलं जातं. माता लक्ष्मीला करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय हे सुद्धा हे केले जातात. जर आपण गुरुवारच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूसोबत माता लक्ष्मीची जर सेवा केली तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा भरभराट आपल्या आशीर्वाद प्राप्त होत असतो. गुरुवारी हा भगवान श्री हरी विष्णूची समर्पित हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. हा गुरुवार माता लक्ष्मीला समर्पित केला जातो. यामुळं हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एका तांब्यात कलश घ्यायचा आहे. कलशाचा जो आहे तर त्यामध्ये तुम्हाला एक स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला त्यामध्ये चिमटभर कुंकू टाकायचं आहे आणि हे कुंकू मिक्स केलेले पण पाणी जो आहे तर ते आपल्या तुळशीला अर्पण करायचं आहे. जर आपण या तुळशीला कुंकू मिक्स करून जर पाणी अर्पण केलं तर माता लक्ष्मी ही आपल्या वरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यामुळे दारिद्र्य हे नष्ट होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आल्याला पैसा हा टिकत नाही, महिनाभराचा पगार तुम्हाला महिन्याच्या अगोदरच संपत असेल तर वारंवार आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्हाला हा गुरुवारी चिमटभर हळदीचं अर्पण करायचं आहे आणि सुरुवात करणे, जेणेकरून तुमची हळूहळू सगळी प्रश्नही सुटतील. त्याचबरोबर संध्याकाळी आपण काय करायचं आहे, थोडीशी चणाची डाळ घ्यायची आहे आणि एका मातीच्या दिव्या तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये दुहेरी वात करून तुम्हाला एक लावायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे. तूप जर नसेल तर तेल घ्या आणि त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि थोडीशी चणाची डाळ घेऊन त्या चणाच्या डाळीत असणं आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि त्यावर आणि ह्या देवी ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. जर आपण गुरुवारच्या दिवशी असा जर दिवा तुळशीपाशी लावला तर माता तुळशी अखंड कृपा ही आपल्या घरावरती प्राप्त होत असते. तसेच गुरुवारच्या दिवशी जर आपण इलायचीची इंच डाळ आणि गूळ खाऊन घातला तर 33 कोटी देवांची कृपासुद्धा आपल्यावरती प्राप्त होत असते. तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून इलायची थोडीशी चणाची आणि गुळाचा खडा नक्की खाऊ घाला. तेव्हा जेव्हा आपण हा दिवा तुळशीपाशी लावतो तुळशीपाशी लावतो तेव्हा त्या दिवाच्या प्रकाश तिथे असणारा कीटक जे मुंग्या ज्या जमलेल्या होतात ते आणि नागडीत नाडा खाऊन लागतात. अशा वेळी माता लक्ष्मी आहे ती आपल्यावरती प्रसन्न होते असते. यामुळे हा दिवा आपल्या गुरुवार दिवशी तुळशीपाशी लावायचा आहे. तुळशीला 11 दक्षिणा मारायच्या, 11 दक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला जप करायचा आहे. आणि हा उपाय आपल्या घराच्या दुसऱ्या दिवशी ती दिवा खालचीने डाळ आहे तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे. तर आणि पक्ष तुम्हाला ही ती त्या पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायची आहे किंवा तुम्ही गाईलाही खाऊ घालू शकता किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्ही टाकलं तरीही सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे तर तुम्हाला पाण्यामध्ये कुंकू टाकून माता लक्ष्मीची मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला घरामध्ये मूर्ती असेल तर अभिषेक करा, मूर्ती नसेल तर तो तुम्ही फोटो जो आहे तर तो त्या फोटोला तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. जर आपण मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवारी माता लक्ष्मीवरती असा एक जर अभिषेक केला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर आपल्या माता लक्ष्मीला नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. आणि खीर असेल तर ते मखनाचं खीर पासून आपला नैवेद्य तयार करायचा आहे आणि ती खीर जी आहे तर ती आपल्या माता लक्ष्मीला ठेवायची आहे. आणि हे केल्याने सुद्धा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर ते कुंकू अर्चन करायचं आहे, आवर्जून करायचं आहे. तसेच फोटो असेल तर तो फोटोवरती सुद्धा तुम्ही कुंकू अर्चन करू शकता, मूर्तीवरती सुद्धा तुम्ही कुंकुम अर्चन करू शकता. श्रीयंत्र असेल तर त्यावरती करा, फोटोवरती किंवा मूर्तीवरती करण्याची गरज नाही. परंतु ज्या घरात श्रीयंत्र आहे त्यांनी फोटोवरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन केलं तरीही सुद्धा चालेल. गुरुवारच्या दिवशी कुंकुमार्चन जर तुम्हाला केला तर त्याला अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा गुरुवार मानला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.